ओठांना लागलेलं जर असं चाटून पुसून तुमचं बाळही खात असेल ना, तर समजून घ्या आज तुम्ही बनवलेली डिश बाळाला खूपच आवडली आहे म्हणून. आणि एवढं आनंदी बाळाला जर तुम्ही बघितलं ना तर बाळ खाईल, मात्र पोट तर तुमचंच भरेल. चला तर मग तुम्हाला सांगते ही आनंदाची रेसिपी. आपल्याला घ्यायचे दोन चमचे पोहे, त्यानंतर दोन काजू, एक अक्रोड मी इथे तोडून घेतला व्यवस्थित बघून, आणि त्यानंतर दोन मनुके आणि दोन बदाम आणि तसंच दोन खजूरही आपल्याला घ्यायच्यात. आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर आपल्याला यांना अर्धा तास असंच पाण्यामध्ये एकत्र भिजवत ठेवायचं आहे. त्यानंतर आपण जे घेतलेले दोन बदाम आहेत त्या बदामाची साली काढायच्या आणि साली काढून झाल्यानंतर या संपूर्ण मिश्रणाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्यासह ओतायचं आणि एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची. एकदम मस्त बनते अशा प्रकारे. तर यामध्ये आपल्याला आता तूपही घालायचं आहे. भांड्यामध्ये तूप घालायचं आहे. तुपाला विरघळू दिल्यानंतर मग आपल्याला हे मिश्रण त्यामध्ये टाकायचं आणि एकत्र पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ वगैरे घालवायची गरज नाही, उकळी येऊ द्यायची पण गरज नाही. एकत्र तूप मिक्स झालं की हे खायला बाळासाठी एकदम रेडी होऊन जातं. तर अशी रेडी आहे आपली डिश. आणि इथे तुम्ही बघू शकता की बाळ आनंदाने एवढं मस्त खाईल की तुम्हाला कळणारही नाही की बाळाला हे एवढं आवडू शकतं म्हणून. हा पदार्थ तुम्हीही बनवा आणि तुमच्या बाळाची काय रिॲक्शन होती हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत.